तुमच्या पण मुलांना इंग्लिश वाचता येत नाही आहे का? मी काही मुलं बघत आहे जे चौथीत गेलेले आहेत, तिसरीत गेलेले आहेत, पाचवीत आहेत, परंतु त्यांना इंग्लिश वाचता येत नाही आहे. त्याचं कारण आहे फक्त आणि फक्त लॉकडाऊनमध्ये त्यांचा बेस कच्चा राहिलेला आहे म्हणून. आज तुमचे मुलं किती मोठे झालेले असतील तरी पण चालेल, परंतु पहिले बेस पक्का करा, त्याशिवाय ते पुढे जाणार नाही. एक गोष्ट मी एक पॅटर्न सांगते, ते सगळ्यांनी फॉलो करा. एक पॅटर्न आहे ज्याच्यामध्ये मुलांना vegetable name, fruit name, flower name, animal names, wild wild animal names ह्या सगळ्यांचे इंग्लिशमधून नावं आणि स्पेलिंग लर्निंग पाहिजे. जर तुमच्या मुलांचे हे इंग्लिशमधून लर्निंग नसेल तर तुमचे मुलं पुढचा टप्पा गाठू शकत नाही आहे. ही रियालिटी आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. हो, हेच खरं आहे, कारण की तुम्ही मुलांचे ई व्ही एस सब्जेक्ट बघा, इंग्लिश सब्जेक्ट बघा, जे पण सब्जेक्ट आहे ते सब्जेक्ट बघा, त्या सब्जेक्टमध्ये मुलांना काय आहे, हे व्हेजिटेबल, हे एन्व्हायरमेंट आहे, एन्व्हायरमेंटमध्ये पण त्यांना व्हेजिटेबल्स आहेत, ॲनिमल्सच आहे, तर तुमच्या मुलांना ते येणं जास्त गरजेचं आहे. फ्रूट्स, जसं मॅथमध्ये आपण बघत आहोत तर मॅथमध्ये पण मुलांना एक्झाम्पलमध्ये बेरीज, म्हणजे ज्या बेरी आहे त्या बेरीचं स्पेलिंग येत आहे, स्ट्रॉबेरीचं स्पेलिंग येत आहे, ॲपलचं स्पेलिंग येत आहे आणि ते मुलांना वाचताच नाही आलं तर मुलांचा पुढे जाणं अवघड आहे. तर सिम्पल पॅटर्न आहे की पहिले तुमच्या मुलांची ही लर्निंग करा. फोनिक्स खूप जास्त गरजेचं आहे. जर तुमच्या मुलांचं फोनिक्स झालेलं नसेल, तुमच्या मुलांना पुढे स्ट्रगल करणं खूप जास्त अवघड होणार आहे इंग्लिशमध्ये. जर मुलं फोनिक्समध्ये क्लिअरच नाही झाले तर मुलांना पुढे वाचन म्हणा किंवा रायटिंग म्हणा याला खूप प्रॉब्लेम येईल. फोनिक्स खूप अवघड नाही आहे, सर्वात पहिली गोष्ट. आमच्याकडे पण आम्ही फोनिक्सचे क्लासेस फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये घेतो. मुलं अक्षरशः एक ते दीड महिन्यामध्ये खूप इम्प्रूव्हमेंट करतात. फोनिक्स जेव्हा मुलं लागतात वाचायला, मुलांची पटकन रीडिंग होऊन जाते, एकदम पटकन मुलं रीडिंग करायला लागतात, कारण की फोनिक्सच्या सिलेबसमध्ये मुलांचं रीडिंग खूप जास्त कव्हर होते, मुलांचे उच्चार स्पष्ट होतात आणि रीडिंगच्या प्रोसेस मुलांना फोनिक्सच रीडिंगसाठी शिकवलं जाते असं म्हणायला पण काहीच हरकत नाही आहे. तर मग तुमच्या मुलांना फोनिक्स यायला हवं. याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट जी नेहमी सांगत असते, आज पुन्हा सांगेल, प्रत्येक आईला इंग्लिश येणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जर तुमच्या मुलाला म्हणाल की आज मी शिमला मिरचीची भाजी केली आहे, मी आज ढोबळी मिरची बनवलेली आहे, तर तुमची मुलं पण ढोबळी मिरची आणि शिमला मिरचीच म्हणणार आहे. तुम्हाला कॅप्सिकम म्हणणं खूप जास्त गरजेचं आहे. प्रत्येक आईला इंग्लिश यायला हवं, थोडंफार का असे ना. आम्ही महिलांसाठी पण बेसिक इंग्लिश स्पीकिंग म्हणजेच मदर इंग्लिश स्पीकिंग ठेवला आहे, त्या महिलांसाठी ज्यांना आपल्या मुलांचे इंग्लिशच्या नोटीस पण नाही वाचता येत, काही जणांना जे व्हॉट्सअपला मॅसेज येत आहेत ना ते सुद्धा रीड करता येत नाही बऱ्याच महिलांना, त्यांच्यासाठीच आम्ही ठेवलेले आहेत. तुम्ही मै महिलांना पण ज्यांना पण शिकायची इच्छा असेल, ज्यांना इंग्लिश नाहीच वाचता येते, मुलांची पहिली दुसरीचे पुस्तकं नाही वाचता येते, त्यांनी नक्की मदर इंग्लिशसाठी विचार करा. मुलांना आणखीन काय येणं गरजेचं आहे? तुमच्या मुलांना पहिले दोन अक्षरी शब्द वाचता यायला पाहिजे, मग तीन अक्षरी, मग ते पूर्ण वाक्य वाचतील. डायरेक्ट त्यांना पहिल्याच वाक्यामध्ये फोर्स करू नका. दुसरी गोष्ट, संयम बाळगा. जर तुमच्या मुलांना इंग्लिश वाचता येत नाही आहे, याच्यामध्ये तुमची पण बऱ्यापैकी चूक आहे, हे सर्वात पहिले स्वतःला समजवा. मुलांना माराल तर मुलं थोडं पण वाचणार नाही, मुलं डायरेक्टच घाबरतील आणि त्या धाकाने अभ्यास करत नाही. मुलांना थोडं प्रेमाने समजावून सांगा, स्टेप बाय स्टेप पुढे चला. चला, आपण असं करू शकतो आहे की आज आपण मुलांना व्हेजिटेबल्स नेम शिकवू. तीन ते चार दिवस व्हेजिटेबल्स नेममध्ये जातील, फ्रूट्स नेम तीन ते चार दिवस जातील, फ्लावर्स नेम तीन ते चार दिवस जातील. असे एक ते दोन आठवड्यामध्ये तुमचं टार्गेट कंप्लीट होऊन जात आहे मुलांना शिकवायचं आणि तुम्ही ते करू शकताय नक्की. आणि प्लीज मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेल, जर तुमचे मुलं वाचनामध्ये कच्चे असतील तर तुम्हाला तुमच्या मुलांना फोनिक्स लावणं गरजेचाच आहे. तुम्ही त्याच्याशिवाय खरोखर स्ट्रगल नाही करू शकणार आहेत मुलं पुढे. मुलांचं फोनिक्स क्लिअर करा. फोनिक्स म्हणजे काय आहे थोडक्यात कन्सेप्ट बघा. जसं आपण म्हणतो ए फॉर एपल म्हणत आहे का? नाही, ए फॉर ॲपल म्हणत आहोत आपण. ए फॉर ॲपल एपल नाही म्हणत. एचा उच्चार ए आपण चुकतोच आहे, तर तो I, A for apple, ambulance. तर आपण कधीच ए फॉर एंट एंट म्हणतो का नाही, आपण अँट म्हणत आहोत. तर ह्या गोष्टी मुलांना शिकवल्या जातात. सोपं असतं, पण याच्यामध्ये मुलांना खूप आणि खूप लवकर फरक पडतो. मी उद्या मुलांच्या अभ्यासावर विषय घेऊन येत आहे आणि उद्याच्या अभ्यासाचा विषय आहे की मुलांचं हँडरायटिंग कसं आपण इम्प्रूव्हमेंट करू शकतो. ज्यांना पण फोनिक्स किंवा मदर इंग्लिश स्पीकिंगबद्दल काही माहिती हवी असेल, आणखीन काही माहिती हवी असेल, तर तुम्ही मला double seven double five nine five three seven zero या नंबरला कॉल करा किंवा मेसेज करा. रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन असतात. अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला नक्की आणि नक्की जॉईन करा. Thank you.